नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे की भारतीय स्थलसेनेतील रेजिमेंटची घोषवाक्य किंवा युद्ध घोष काय आहे. त्यानुसार सेना म्हटलं की त्या असणाऱ्या देशाचं एक नाक असतं, अंग असतं. सेनेवर त्या देशाची ताकद अवलंबून असते. या असणाऱ्या सैन्याला इंग्रजांच्या कालखंडामध्ये बळकटी मिळाली. या सैन्यामुळं या देशातला जातीवाद दूर व्हायला काही प्रमाणात मदत झाली आणि आज जरी जातीवाद दूर व्हायला मदत झाली असली तरीसुद्धा इंग्रजांनी आपल्या धर्मावर आणि जातीवर आधारित अशा प्रकारच्या फलटणी उभा केल्या आणि फलटणी उभा करून त्यांना ज्यावेळेस पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांना लागतील तर त्याकरता आपली जी भारतीय हेर जी रेजिमेंट असतील त्या रेजिमेंटला त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तशा प्रकारची कामगिरी करायला भाग पाडलेला आहे. तर अशा या रेजिमेंटची जर आपण युद्धघोष वाक्य पाहिली तर त्या असणाऱ्या प्रादेशिक जो समतोल असेल किंवा त्याचा असणारी जी जमात आहे तर त्या जमातीचा त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे. आतून ज्याला आपण पुल्लिंग पेटवणं हा प्रकार इंग्रजांनी त्या कालखंडामध्ये केला. तर ते नेमके घोषवाक्य काय आहेत किंवा युद्ध घोष काय आहे ज्याच्यावर एखादं नाव घेतल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये रक्त सळसळतं, हा नेमका काय प्रकार आहे इंग्रजांनी चालू केला. तर त्यानुसार आपण पाहूया की आपल्या रेजिमेंट मुख्य कोणते आहेत आणि त्यांचे असणारे युद्धघोष नेमका काय आहे. तत्पूर्वी आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब अजून केलेलं नसेल सबस्क्राईबचं बटन दाबा. आपण 50,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण केला आहे, लाखापर्यंत आपल्याला लवकरच जायचं आहे. त्यामुळे विनंती की छान व्हिडिओ असतात, शॉर्टसुद्धा छान असतात आपले, त्यामुळं सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअरसुद्धा करायला आपण विसरू नका. आपल्या जी काही सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये द्या. तर त्याच्यानुसार स्थलसेना म्हटलं की जो या भारतीय सेनेचा जो अंग आहे, म्हणजे भारतीय सेनेमध्ये आपण बघतो की स्थलसेना, जल म्हणजे वायुसेना आणि ज्याला आपण नौदल म्हणतो, या तिन्हीचा प्रमुख हे राष्ट्रपती असतात आणि प्रत्येक सेनादलाचा प्रमुख हा तो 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 त्याचा प्रमुख असतो, त्याला स्थलसेना अध्यक्ष वगैरे किंवा स्थलसेना प्रमुख असं म्हणतो. तर यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आपली फौज लढत असते तर लढत असताना मगाशी सांगितल्यासारखं इंग्रजांनी त्यांच्यामध्ये त्या परिसराचं, तिथं असणाऱ्या वीराचं, तिथं असणाऱ्या देवतेचं त्याच्या मनामध्ये पुल्लिंग पेटवावं आणि सामुदायिक अशा प्रकारची गर्जना करावी आणि जेणेकरून तो त्वेषाने लढेल. तर अशाच असणाऱ्या त्याला आपण युद्धघोष म्हणतो याचा या ठिकाणी विचार करत असताना पहिलं जे रेजिमेंट आपल्याकडं आहे तर ते आहे गोरखा रेजिमेंट. ज्या गोरखा रेजिमेंटची जी स्थापना आहे इसवी सन 1815 साली झाली आणि याचं जे ट्रेनिंग सेंटर आहे, रेजिमेंटचं जे केंद्र आहे सुबाथू हिमाचल प्रदेशमध्ये, आणि या गोरखा रेजिमेंटचं युद्धघोष आहे जय महाकाली आयो गोरखाली.
त्यानंतर दुसरं आहे गढवाल रेजिमेंट. गढवाल रेजिमेंटची स्थापना 1887 साली झाली. लॅन्सडाउन या ठिकाणी याचं केंद्र आहे, ट्रेनिंग सेंटर किंवा त्याचं रेजिमेंटचं जे केंद्र. तर या गढवाल रेजिमेंटचं जे युद्धघोष आहे, बद्री विशाल लाल की जय. त्यानंतर आहे बिहार रेजिमेंट, ज्याची स्थापना 1941 साली झाली. दानापूर बिहार या ठिकाणी त्याचं केंद्र आहे आणि या बिहार रेजिमेंटचं जे घोषवाक्य आहे तर ते आहे जय बजरंगबली. त्यानंतर पंजाब रेजिमेंट. पंजाब रेजिमेंटची स्थापना 1761 साली झाली. त्याचं रामगड छावणी या ठिकाणी झारखंडमध्ये त्याचं केंद्र आहे, ट्रेनिंग सेंटर आहे आणि त्यांचं जे युद्धघोष आहे, बोले जो बोले सो निहाल, सत श्रीकाल. त्यानंतर आहे मद्रास रेजिमेंट. मद्रास रेजिमेंटची स्थापना 1758 साली झाली. वेलिंग्टन तामिळनाडू या ठिकाणी त्याचं सेंटर आहे आणि त्यांचं जे युद्धघोष आहे, वीरा मद्रासी अडिकोलू अडिकोलू. त्यानंतर मराठा लाईट इन्फेंट्री. मराठा लाईट इन्फेंट्री तर त्याचं 1768ला त्याची स्थापना झाली या रेजिमेंटची आणि बेळगाव या ठिकाणी कर्नाटकातल्या त्याचं ट्रेनिंग सेंटर आहे. आणि साहजिकच आहे मराठा रेजिमेंटचं घोषवाक्य बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि त्याच्याचसोबत टेंबलाई माता की जय असं सुद्धा त्यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. रजपुताना रेजिमेंट 1775 साली त्याची स्थापना झाली. दिल्ली या ठिकाणी त्याची रजपुताना रेजिमेंट ट्रेनिंग सेंटर आहे आणि त्यांचं जे युद्धघोष आहे तर तो आहे राजा रामचंद्र की जय. त्यानंतर आहे रजपूत रेजिमेंट. राजपूताना वेगळं आणि रजपूत रेजिमेंट एक वेगळं आहे. रजपूत रेजिमेंट आहे 1778 साली त्याची स्थापना झाली. उत्तर प्रदेशमधल्या फतेगडमध्ये त्याचं ट्रेनिंग सेंटर आहे आणि त्याचं जे काही घोषवाक्य असेल रजपुतानाचं तर तो आहे बजरंग बली की जय. त्यानंतर आहे जाट रेजिमेंट. जाट रेजिमेंटमध्ये 1795ला त्याची स्थापना झाली आणि उत्तर प्रदेशमधल्या बरेली या ठिकाणी त्याचं ट्रेनिंग सेंटर आहे आणि याचं घोषवाक्य, युद्धघोषवाक्य आहे जाट बलवान जय भगवान. त्यानंतर आहे <clears throat> डोगरा रेजिमेंट. डोगरा रेजिमेंटची स्थापना 1877 साली झाली. फैजाबाद उत्तर प्रदेशमध्ये त्या ट्रेनिंग सेंटर आहे आणि या डोगराचं युद्धघोष आहे ज्वाला माता की जय. त्यानंतर आहे कुमाऊ रेजिमेंट. कुमाऊ रेजिमेंटची स्थापना 1813 साली झाली. राणीखेत, उत्तर प्रदेशमधल्या राणीखेत या ठिकाणी त्याचं ट्रेनिंग सेंटर आहे आणि त्याचं जे युद्धघोष आहे बजरंग बली की जय, दादा किशन की जय, जय दुर्गे जय दुर्गे. आणि महार रेजिमेंट जे आहे हे जुनंच रेजिमेंट ज्याची पुनर्रचना 1941ला झाली. त्यांचं सागर किंवा सगोड म्हणतात त्याला आता, मध्य प्रदेश या ठिकाणी त्याचं ट्रेनिंग सेंटर आहे आणि त्याचं जे युद्धघोष आहे बोलो भारत माता की जय. तर अशा रीतीने एकंदर या असणाऱ्या देशामध्ये म्हणजे इंग्रजांनी ही जी पद्धत सुरू केली होती की त्या त्या प्रदेशाचं घोषवाक्य दिलं की तो माणूस पेटून उठतो. जसं की आत्ताच आपण पाहिलं की आपल्या मराठा लाईट इन्फंट्रीचं जे घोषवाक्य होतं, एक शत्रूवर ज्यावेळेस तो तुटून पडतो, बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय, म्हणजे आपापल्या परिसराचं नाव उच्चारल्यानंतर तिथली देवता असेल, तिथला युगपुरुष असेल, त्याचं नाव घेतल्यानंतर माणूस पेटून उठतो. याचा वापर इंग्रजांनी त्या कालखंडामध्ये केला आणि त्याच्यानुसार आपल्याला लढायला भाग पडलं. आजसुद्धा आपली सेना याच असणाऱ्या युद्धघोषावर लढते, द्वेषाने लढते, प्राणपणाने लढते. युद्धामध्ये उतरल्यानंतर आपलं प्राण अर्पण करायलाही भारतीय सैनिक मागं पुढं पाहत नाही. तर त्याच्या पाठीमागं हा जो युद्धघोष आहे, हा युद्धघोष त्या ठिकाणी कारणीभूत आहे, तो मदत करतोय असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा कमेंटमध्ये, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.